जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बांधवांनो, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात तथागत गौतम बुद्ध आणि कोसल देशाचा राजा पसेनदी यांच्यातील संवाद उद्धृत केला. तथागत गौतम बुद्धांना भेटण्यासाठी कोसल देशाचा राजा पसेनदी हा श्रावस्ती या ठिकाणी येतो. या दोघात संवाद सुरू असते वेळेस राज दरबारातून एक दूत येतो आणि राजा पसेनदीस संदेश देतो, राणी मल्लिका ही प्रसूत झाली आणि कन्या झाली. त्यावेळेस राजा पसेनदी हा उदास, दुःखी आणि खिन्न होतो. त्यावर तथागत गौतम बुद्ध म्हणतात की राजा, पुत्रापेक्षा कन्या ही चांगली निपजण्याचा संभव आहे. ती सद्गुणी सदाचारी कन्या, पत्नी आणि माता अशा विविध भूमिका पार पाडणारी आहे. तिच्या पोटी जो पुत्र जन्माला येईल तो अत्यंत कर्तबगार असेल आणि मोठे राज्य निर्माण करेल. या ठिकाणी जो हा संदर्भ दिला तो पुत्रापेक्षा कन्या ही बरी आहे, चांगली आहे या हेतूने दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री पुरुष समानतेसाठी हा ग्रंथ लिहिला आणि या ठिकाणी हा विचार व्यक्त केलेला आहे. तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा प्रभाव विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर होता. त्यामुळे त्यांनी तथागत गौतम बुद्धांना आपले गुरु मानले. तथागत गौतम बुद्धांनी दिलेल्या धम्माची दीक्षा घेतली. संत कबीरांनी देखील स्त्री पुरुष समानतेचे समर्थन केले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनाही आपले गुरु मानले. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्त्री स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनाही आपले गुरु मानले आणि आपल्या संपूर्ण आयुष्यात स्त्रियांच्या उद्धारासाठी, स्त्री पुरुष समानतेसाठी, स्त्रियांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी कार्य केले. आज आपण तथागत गौतम बुद्धांना मानतो, संत कबीरांना मानतो, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना मानतो, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, पण त्यांचे स्त्री पुरुष समानते विषयक जे विचार आहेत ते आजही आपण आत्मसात केलेले नाही. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, विज्ञान तंत्रज्ञानाचे युग आहे आणि तरीही आज आपण प्रत्येक जण काही अपवाद जर सोडले तर जास्तीत जास्त स्त्री पुरुष हे स्त्री पुरुष विषमता मानतात. आपण ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या गुरूंच्या विचारांचा आणि कार्यकर्तृत्वांचा वारसा पुढे चालवला, त्याच पद्धतीने आपण या सर्व महामानवांच्या विचारांचा स्त्री पुरुष समानतेविषयक वारसा आपण देखील पुढे चालवला पाहिजे आणि हे या सर्व महामानवांचे विचार आपण सर्वांनी आत्मसात करणं आज अत्यंत गरजेचं आहे.